सकाळी फिरण्यासाठी गेलेल्या दोन युवकांना एसटीने चिरडले, एकाचा जागीच मृत्यू तर एक जखमी. भंगार बस गाड्यांमुळे रस्त्यांवर वाढती अपघातांची मालिका. सकाळी फिरण्यासाठी गेलेल्या दोन युवकांना चिखली ते जळगाव जाणाऱ्या MH 20 BL 1936 या ST महामंडळाच्या गाडीने चिरडल्याची घटना आज सकाळी 6 वाजेच्या सुमारास सवणा फाटा चिखली येथे घडली आहे. समोरून येणाऱ्या गाडीचा लाईट डोळ्यात पडल्याने चिखली जळगाव या गाडी चालकाचा गाडीवरून ताबा सुटला असल्याने गाडी रस्त्याच्या बाजूला सरकली आणि समोरून पायी चालणाऱ्या दोन युवकांना गाडीने हॉर्न वाजवला, परंतु कानात हेडफोन असल्याने कदाचित आवाज आला नसल्याने धडक झाल्याने एकाचा मृत्यू तर एक जखमी झाल्याची घटना घडली आहे. मृतकाचे नाव अलोक श्यामलाल शिंगणे वर्ष 30 तर जखमी अक्षय रमेश पठ्ठे वर्ष 26 हे दोन्ही रोहिदास नगर चिखली येथील रहिवासी असून जखमी युवकांवर चिखली येथील एका खासगी रुग्णालयात उपचार सुरू असून पुढील तपास चिखली पोलीस करीत आहे. सदर घटनेमुळे नागरिकांमध्ये ST महामंडळाविषयी रोष निर्माण झालाय. मृतक आणि जखमी यांच्या कुटुंबियांनी न्याय व मदतीची मागणी प्रशासनाकडे केली आहे. Star 1 Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सोहेल शेख, चिखली.